नमस्कार, शेतकऱ्यांसाठी दररोजच्या ठळक बातम्यांमध्ये स्वागत. आठवडाभरामध्ये हळदीची आवक घटली, दर मात्र तेजीत. सांगली बाजार समिती सर्व शेतमालाच्या भावात वाढ, हमी भावापेक्षाही सोयाबीनला दर कमी. यंदा दुपटीने मका आवक, दरात 500 रुपयांची वाढ. तर नंदुरबार बाजार समिती दिवसाकाठी 3000 क्विंटल आवक, अद्यापही अनेक शेतकऱ्यांकडे मका शिल्लक. तूर हरभऱ्याचा दर वाढला, सोबतच डाळीही कडाडल्या. सोयाबीनने वाढवली चिंता, महिनाभरानंतर दर सावरण्याची शक्यता. हरभऱ्याची दरवाढ हमीभाव पार. कोऱ्या पिशव्यांतून होणार आनंदाचा शिधाचे वाटप, पॅकिंगमधील माल खराब होऊ नये यासाठी दक्षता, केवळ शहरी लाभार्थ्यांनाच मिळणार लाभ. महिला बचत गटांना सरकारचे पाठबळ, उमेद संस्थेतर्फे कृतज्ञता मेळावा, 50 लाखांच्या कर्जासाठी शिफारस करणार. कोल्हापुरात गुळाच्या आवकेत मोठी घट, एक दिवसाआड सौदे तर दरात 100 रुपयांपर्यंत वाढ. मजुरांकडून ऊस तोडणीला उन्हामुळे मर्यादा. रिचार्जनंतरच वीज, 2.5 लाख प्रीपेड मीटर बसवणार, सर्वेचे काम अंतिम टप्प्यात. मे जूनमध्ये मीटर बसवण्याचे काम होणार सुरू, मीटर निःशुल्क बदलण्यात येणार. लाल मिरची गोड तर हिरवी मिरची झणझणीत. लसूण पुन्हा बसला रुसून, बाजारात आवक कमी, पालेभाज्या मात्र स्वस्त. यंदाच्या हंगामात 25 लाख क्विंटल कापसाची आवक, 7 बाजार समितीतील स्थिती. हिंगणघाट बाजार समितीत सर्वाधिक खरेदी. केशरी कार्डधारक शेतकऱ्यांना 1.25 वर्षापासून मिळेना धान्य, रोख रकमेची योजनाही लांबली. 14 जिल्ह्यात शेतकरी वंचित, तर नांदेड जिल्ह्यात 3 लाखांवरून लाभार्थी. सांगली बाजारात वाढली हळद बियाण्यांची मागणी, उत्पादकतेत घट, दरातही चांगली वाढ. गवार, भेंडी, शेवगा झाले स्वस्त, मार्केट यार्डात 90 ट्रकमधून शेतमाल दाखल. अशा दररोजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्यांसाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.